राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी पुढच्या शंभर दिवसांचा आराखडा तयार केला जातोय. त्यामध्ये प्रत्येक शासकीय योजना, शासकीय लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा, तसंच नागरिकांना सुलभ सेवा देऊन लोकाभिमुख, गतिशील आणि पारदर्शी कामकाज करावं, अशा सूचना महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. राज्याच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेऊन पुढील शंभर दिवसांचं नियोजन करण्याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगानं महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामकाजाचा आढावा घेतला. शंभर दिवसांच्या आराखड्यात सात कलमी कृती कार्यक्रमांची माहिती प्रशासकांनी दिली. कार्यालयाचं संकेतस्थळ सुसज्ज करावं, माहिती अधिकारात मागितली जाणारी माहिती तात्काळ द्यावी, संकेतस्थळ सायबरदृष्ट्या सुरक्षित करावं, महापालिकेच्या सर्व कार्यालयांची स्वच्छता करावी, सर्व विभागांनी रेकॉर्ड व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे, प्रलंबित कामं आणि तक्रारींची संख्या शून्यावर कशी येईल याचा प्रयत्न करावा, नागरिकांना भेटण्याची वेळ ठरवून त्या दिवशी संबंधितांनी उपस्थित राहावं, पेपरलेस कामकाज करण्यासाठी सर्व विभागांनी प्रयत्न करावेत, अशा सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. या उपक्रमाची अंमलबजावणी करताना प्रत्येक घटकाचं अगोदरचं छायाचित्र आणि नंतरचं छायाचित्र काढून त्याचा अहवाल तयार करावा, असंही प्रशासकांनी नमूद केलं. बैठकीला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, पंडित पाटील यांच्यासह महापालिकेचे विभाग प्रमुख उपस्थित होते.